टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
कोण बोलतोय आपण?
अ, मी दौड बोलतो साहेब, अ, पानवड, तालुका सिल्लोड, मुक्काम पोस्ट पानवड,
जिल्हा?
औरंगाबाद,
बर, बोला. संभाजीनगर.
संभाजीनगर. बरोबर.
बर, हां बोला.
अ, साहेब प्रॉब्लेम असा आहे, माझे वडील खूप दिवसापासून वारलेले आहे.
बर बर हां.
आम्ही चार भाऊ आहे. चार भावापैकी दोघं भाऊ सध्या हयात आहे. पण जो भाऊ हयात आहे ना, त्याला मी जमिनीचा हिस्सा मागू लागलो, पण मग तो देऊ नाही लागला.
बर बर.
तर त्याला काय मार्ग आहे?
हां,
मी जमिनीचा हिस्सा मागू लागलो पण तो देत नाही
जमिनीचा हिस्सा काय आहे?
आहे. जी वडल वडिलाच्या नावावर जमीन आहे ना, तिचा वाटा हिस्सा मागू लागलो पण देत नाही.
हं, हं, बर बर.
तर काय करावं मग?
हं. कुठून म्हणलो, तुमचं गाव कुठे म्हणलं?
पानवडोद, सिल्लोड तालुका.
कुठल्या शिवारामध्ये शेती?
अं, भेंड्या.
भेंड्या.
हं.
किती एकर शेतीच मॅटर आहे?
ते नऊ एकर काही गुंठे,
नऊ एकर.
काही काहीतरी गुंठे.
बर बर. किती भाऊ तुम्ही?
चौघ, चार हिस्से आहे त्याच्यामध्ये.
चारशे.
हं.
एक गाडा भाऊ हे पकडा बाहेर फेकून बाहेर जरा. हॅलो.
हां.
मग आता काय विषय, का बरं देत नाही मग तुम्हाला पैसे ते?
काय झालेलं आहे, मी एका विहिरीला
शेती वगैरे का बरं देत नाही म्हणलो? काय मोठं भाऊ आहे का लहान भाऊ आहे तुमचं चुलतं?
माझ्यापेक्षा मोठा आहे, मी लहान आहे सगळे.
बर बर. मग काहीच दिलं नाही का शेतीवाडी तुम्हाला?
नाही, त्यांनी वाटे हिस्से नाही दिली, पण वाटे हिस्से केले ना त्यावेळेस मला बोलवले नाही.
बर बर हां.
आणि त्यांना एकट्यांना थोडीशी शिल्लक सांभाळून घेतली.
बर बर हां.
तर असा आणि विशेष काय आहे, वडील असताना जी एक विहिरीचं काम केलं होतं, त्या विहिरी ती विहीर तिन्ही भावांनी सोडून दिली होती आणि आणि त्या विहिरीचा पैसा मी लावलेला आहे.
हं, हं. बर हां.
तर ते आता वडील वारल्यामुळं ते काय दाखवतात, कायद्या कायदा दाखवू लागले.
बर
त्या विहिरीला विहिरीला पैसा मी लावलेला आहे ॲक्च्युअल.
बर बर हां.
तर माझं म्हणणं असं आहे की बाबा ती विहीर आणि मी स्पष्ट वडिलांनी लिहून ठेवलेलं आहे शंभर रुपयाच्या बॉन्डवर, घर आणि विहीर ही लहान्या मुलासाठी
हं, हं. बर
आणि जमीन जी आहे त्याच्यात मग हिस्सा राहीलच.
बर.
पण ते आज आज रोजी ते काय त्यांना असं वाटू लागलं की आता प्रूफच काही नाही राहिला.
बर.
असा विषय झाला तो. ती विहीर
सगळं वाटणी झा वाटणी झाले पण तुमच्या हक्काचं तुम्हाला दिले नाही.
नाही कमी दिलेलं आहे आणि विहिरीवर येऊन पाणी भरू लागला.
मग पाणी भरू लागलं मग भरू भर भरू द्यायचं ना काय, मग पाणीसाठी मग भांडणं करायचं का?
नाही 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 पण मग त्या विहिरीला मग त्यांना पैसा द्यायला पाहिजे होता ना,
हम्म.
पैसा द्यायला पाहिजे होता ना वडिलाचा.
भारत नाही हो, भारत का असं नसते दादा. पाणी आहे, पाणी भाऊ भाऊला द्यायचं नाही म्हणल्यावर कोणाला देणार? हा, असं काय तुम्ही थोडी थोडी गोष्टीसाठी तुम्ही हे स्वतःमध्ये काय असं येड्याचं येड्यासारखं करून घेत असता, तर हे छोटीशा गोष्टीसाठी तुम्ही चुकते ना. हं?
नाही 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 मी चुकायला पाहिजे होतं, बरोबर आहे का? मी लहान आहे, लहान असताना मी जर वडिलाचं कर्ज फेडू लागलो म्हणल्यावर आणि ते माझ्यापेक्षा मोठे, ते फेडत नाही आहे, तर मग ठीक आहे, मग आता तुम्ही म्हणतात माझं चुकतं, तर मग आता ठीक आहे मी मान्य करतो माझं चुकतं, पण मी वडिलाचं कर्ज कर्ज फेडू लागलो तर मग
हं. बर बर. हं.
आता आता काय बोलणार?
बर बर.
वडिलांनी स्पष्ट ती शंभर रुपयाच्या बॉन्डवर मी वडिलाचं कर्ज फेडलं आणि वडिलांनी ती विहीर माझ्या नावावर करून ठेवलेली आहे, विहीर आणि घर.
हं. बर बर.
आणि वडील वारून गेले, यांनी यांचे वडील असताना यांनी यांच्या यांचे घरं सामायिकमध्ये ब करून घेतल्या जागा, त्यामुळे ते वडिलांनी मला हे घर आणि विहीर माझ्या नावावर करून दिलेली.
हं, हं. हं, हं.
असं नाही की बा त्यांना वाऱ्यावर सोड वाऱ्यावर सोडलेलं आहे, असं नाही आहे. त्यांनी सामायिकमध्ये असताना वडिलांनी त्यांनी एक कोणा जनावरं विकलं, कोणा वस्तू विकल्या, ज्याचे त्याचे जागा करून घेतल्या.
बर
आणि आज रोजी जी वडला वडला वडिलाच्या नावावर जागा दिसती ना, ती आज तिथं ते आडून पाहू लागले.
बर. वडिलाचं नाव काय तुमच्या?
माझे वडील वारलेले सर, म्हणून तर हा प्रॉब्लेम झाला ना एवढा.
बर बर बर
मला काय घर आणि विहीर मला स्वतंत्र पाहिजे आणि ते जे जमिनीत जी जागा जेवढी येईन मला भाऊ हिश्श्याप्रमाणे तेवढी पाहिजे.
बर बर बर.
ॲक्च्युअल त्यांनी काय केलेलं आहे, हा त्यांनी मला ज्यावेळेस वाटे हिस्से केले वडील वारल्याच्या नंतर, त्यावेळेस मला त्यांनी बोलवलेलं नाही, एकानं पण बोलवलेलं नाही.
हं. बर बर.
आज ते ताबा बळकून बसलेले.
भा- भावाचं नाव काय म्हणलं तुमच्या?
एकनाथ किसन दौड.
एकनाथ किसन गौर का दौर?
दौड. दौड.
दौड का? तुमचं नाव?
पंढरनाथ किसन दौड.
दोनच भाऊ.
दोन भाऊ वारलेले, पण त्यांच्या मिसेस आहे, मुलं आहे, ते दादागिरी करतात.
त्यांना पण त्यांना पण त्यांना पण दिलेत का नाही?
ते त्यांना दिलेली, पण नावावर एकाच्या पण नाही आहे.
हं, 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 हं. बर बर
मूळ मुद्दा काय आहे, आई आई आता जो भाऊ आहे ना एकनाथ किसन, त्याच्याकडे माझी आई राहती, त्या आईला दबावाखाली टाकून त्यांनी त्या आईला कुठं जाऊ देत नाही, काही नाही.
बर बर.
त्याच्यामुळे त्याला मी काल पण बोललो, बाबा मला माझा माझा हिस्सा दे, तर तो नाही म्हणला.
हं.
ते काय करणार आता,
बर.
आता याच्यावर मार्ग काय राहील?
देतच नाही म्हणते का?
पडू दे म्हणतो, हा विषय काय पडू दे म्हणतो. मग आता किती दिवस पडू द्यायचं,
बर बर हां.
बरोबर आहे का?
हं.
मला काहीतरी माझ्या नावावर झाली तर मला काहीतरी शासनाचं काहीतरी मदत होईल ना.
बर बर हां.
तर आता काय, आता मी आता
माझ्याकडे काय रे झेंडो. बर हां.
आता मी उद्या परवा जमीन स्टे आणणार आहे जमिनीवर, तर मग काय करावं काय नाही म्हणून आता पण योग्य झालं की तुम फोन फोन आला मला म्हणून मी तुम्हाला फोन केला.
हां सर. हां सर कार कार कार.
मी कमीत कमी एक महिन्यापासून फोन लावू लागलो पण लागलाच नाही.
बर बर. मग कोर्टामध्ये चालू आहे का तुमचं मॅटर आहे?
नाही अजून नाही,
हं,
आता स्टे आणायचा आहे जमिनीवर.
हं. आणखीन स्टे आणायचं आहे का जमिनीवर?
हम्म.
बर बर. मग तुमची इच्छा काय आहे? तुमच्या मोठ्या भावाला फोन करून मी बोलावू का मी?
मला असं योग्य वाटू लागलं मला की बा व्यवस्थित झालं जागेवर. ते सरळ सांगायचं म्हणा बाबा तुम्ही तुमची काय वडिलाचं जे काय करून ठेवलं असेल त्याप्रमाणे तुमची वाटेशी होईल म्हणा.
हं, बर बर हां.
वडिलांनी माझ्यासाठी काही जास्त ठेवलेलं नाही बघा, ये ते विहीर आणि घर
हं, हं.
एवढंच, आणि जमिनीत मला समान हिस्सा मिळावा.
हं,
आणि माझ मी काही खोटं बोलत नाही, माझ्याकडं वडिलाचं लेखी लेखी पत्र आहे, शंभर रुपयाचं बॉन्ड बॉन्ड आहे माझ्याकडं.
हं. बर बर हां.
मी वाटलं तर तुम्हाला फोटो टाकू ते शंभर रुपयाच्या बॉन्डचा.
ठीक आहे, पाठवा तुमच्याकडे डिटेल्स काय आहे तुमच्या प्रूफबद्दल तुमच्याकडे. आणि मला सांगा, तर बहिणी वगैरे नाही का तुम्हाला?
नाही नाही, आई आहे,
आई आहे का नाही? आई काय, आईचं म्हणणं काय?
आईचं वय झालेलं आहे, ती ती घाबरती साहेब.
हं, बर
हां, ती त्याच्याकडे राहते ना तर ती घाबरती, म्हणजे थोडक्यात म्हणजे त्याचा दबाव आहे बा.
बर.
हां, आता डी हां
घाबरते का? हं, हं, हं.
आता तुम्हाला मी शंभर रुपयाचा बॉन्ड आज ते आज तर नाही पाठवू शकत, कारण मी माझ्या मूळ गावी आलेलो आहे कापूस विकण्यासाठी.
बर बर बर.
मी राहतो औरंगा संभाजीनगरला.
बर बर हां.
माझे लहान लहान मुलं आहे तिकडे, शिक्षणासा शिक्षणाच्या हिशोबानं मी तिथं राहतो.
हं, हं, हं.
पण ते काय असा प्रॉब्लेम होऊन बसेल.
हं, हं, हं.
काय मी ते काय विशेष थोडक्यात म्हणजे काय, त्यांचे मोठे मुलं असल्यामुळं आणि सुशिक्षित नसल्यामुळं ते काय करतात, डायरेक्ट अंगावर येतात, मारतात, ठोकतात. मला एक वेळेस त्यांनी मारलेलं आहे.
असं आहे का?
हां,
तुम्हाला मारलेलं आहे का?
हो.
बरं ठीक आहे, काय हरकत नाही. बघतो मी त्यांना फोन करतो आणि त्यांच्यासोबत विचारपूस करतो मी, काय विषय काय नाही. आणि तुमचं जे काय आहे ते तुम्हाला पण वाटणी करून द्या म्हणतो मी. नंबर सांगा त्यांचा नंबर.
नव्वद एकोणपन्नास
एक मिनिट.
नव्वद एकोणपन्नास
त्रेचाळीस
त्रेचाळीस
त्र्याहत्तर
त्र्याहत्तर
शहात्तर.
शहात्तर. नाव काय म्हणलं यांचं?
एकनाथ किसन दौड.
एकनाथ किसन दौड.
हां, आता मी तुम्हाला थोडक्यात हेच सांगतो, तुम्ही जर फोन केला तर हो म्हणून तुम्हाला पण.
बरं, एकनाथ किसन दौड का?
हां, पंढरीनाथ किसन दौड.
तुमचं नाव? बरं, ठीक आहे. बोलतो मी त्यांना, समजून सांगतो. तुमचा आणि तुमच्या आणखीन दोन कोणी भाऊ आहेत त्यांचा पण हिस्सा काय त्यांना नावावर करून द्या म्हणून त्यांना समजून गोडीत काय ते विषय मिटवून सांगा म्हणतो. नाहीतर बोललं तर मला या तिकडे यावं लागेल म्हणतो मी.
हां, चालेल, ठीक आहे. हां
जे तुम्ही नंबर दिले दादा तो नंबर बंद आहे.
हां, तो असंच करतो तो माणूस.
नाही नाही असं नाही, तुम्ही दुसरा नंबर द्या मला.
नाही, त्याच्याकडे हा एकच नंबर आहे.
बंद आहे तो नंबर, बंद लाग बंद दिसतोय नंबर तो.
नाही नाही, ते माणूस विचित्र माणूस आहे जरा तो.
विचित्र असू द्या, कसलं काय असं आपलं देणं घेणं नाही, आपल्याकडून तुम्हाला मदत करणं आपलं काम आहे. पण नंबर चालू नंबर घ्या आणि चालू नंबर घेऊन मला फोन करा.
नाही, हा एकच नंबर आहे त्याच्याकडे, दुसरा नंबर नाही आहे.
बघा चौकशी करा, चौकशी करून मला फोन करा. नंबर बंद लागतोय तो. ठीक आहे,
बरं, मग किती? नाही, हा एकच नंबर त्याच्या खूप दिवसापासून हा एकच नंबर आहे.
बघा चौकशी करा, नंबर काढा आणि मला फोन करा.
बरं चालेल, पण शंभर टक्के नाही आहे नंबर, नाही आहे दुसरा नाही आहे.
चौकशी तरी करा तुम्ही अगोदर, नंबर लागला तरी मी फोन करतो त्याला.
बरं बरं ठीक आहे. मग आता त्याला उशीर लागेल, मग मला नंबर मिळाला की मी तुम्हाला पुन्हा फोन करतो.
बरं बरं ठीक आहे. एकनाथ दौड बोलतोय का?
हां हां बोला बोला.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय मी, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य. माझ्याकडे माझ्याकडे कंप्लेंट आली तुमची.
काय की बा?
तुमच्या लहान भावानी कंप्लेंट दिली आपल्याकडे, एकनाथ दौडने.
हां हां
तुम्ही एकनाथ दौड बोलतोय ना?
हां हां हां
पंढरीनाथ दौड.
हां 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 बोला बोला.
काय विषय शेताचा विषय?
विशेष काय, आपण कोण बोलतो साहेब? अरे
मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप सामाजिक काम करतोय, ह्याच्यामध्ये पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतोय, लोकांना मदत करतोय.
असं आहे का? बरं बरं, चालेल चालेल.
बोला काय विषय?
विषय काही नाही, आता ते जे आमचे बातमीपत्र आहे ना,
बर
हां, आता ते बिना मोजल्याशिवाय कसं काय करता येईल?
बर
हां, जे तिथे घर आहे का स्वतः असते का
बर
का त्याचे तर ते घरपट्टी नळपट्टी भरा तेच ते करून घ्या.
बर
का बाकी दुसरं काय?
बर
हो, कोणी काही म्हणाल तर कसं चालेल?
बर. मग तुम्ही चार भाऊमध्ये दोन तुमचे वहिनी आहेत तिथं, तुमचे दोन आणखी दुसऱ्या भावाचे दिलाव का त्यांना जमीन?
हा, दुसरं काय ते?
हा हा.
त्यांना दिला का जमीन तुम्ही?
नाही नाही, अजून कोणाचीच नाही आहे.
कोणाला दिलं नाही ना?
नाही नाही.
मग तुम्ही
त्याचा खर्च कोण भरल? त्याचा खर्च कोण भरल?
सगळं काय ते पूर्ण सगळं करायचं ना तुम्ही, त्यांनी सगळं करून करायचं.
हा, ज्याचं त्याचं भरायचं ना, जेव्हा तिच्या वाटे ईश्वर वाटो.
हो हो, मग काय ते वाटणी करून घ्या.
हा.
आणि मग काय काय मला यावं लागेल तिथं तुम्हाला एक मॅटरच्या मॅटरसाठी,
चालेल चालेल.
म्हणजे सोपा होईल जाईल.
हा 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 चालेल चालेल.
चालेल, ठीक आहे. औरंगाबाद संभाजीनगरमध्ये कुठे आहे तुमचं गाव?
त्याचा खर्च हा ते मला काही सांगता येणार नाही हो, मी अडाणी माणूस.
चालेल चालेल, ठीक आहे, काय हरकत नाही. मी येतो, मी तुमचं काय ते मॅटर काय मॅटर तुमचं सॉल्व करून देऊ.
हा का
हां,
हा, आता त्याचं काही नाही, काय एवढं कसं नाही कळणार, आजाम पोरासारखं चालतं.
हां बोला सर.
तुमचं तो भाऊ मोठं थोडं शाळा शिकलेलं नाही, अनाडे अनाडे आहे का?
अनाडी हो सर, हो सर.
बरं ठीक आहे, त्यांना बोललो मी, त्यांना माझा परिचय सांगितला, ठीक आहे म्हणलं तुम्ही या साहेब करून घ्या, ते करून द्या म्हणून सांगायला त्यांनी.
हां हां. हो का?
हं, चालते मग, सोपं झालं ना तुमचं काय ते मॅटर सॉल्व करू शकतो मी.
नाही नाही सर, काय आहे तो आज आजची तारीख लिहून ठेवा तुम्ही. पण तो तो लिहून तो देणार नाही आहे.
चालेल, काय हरकत नाही. ते काय लय मोठं मॅ लय मोठं मॅटर लय मोठं.